हरतालिका व्रताच्या दिवशी अगदी काही जमलं नाही तर इच्छापूर्तीसाठी एक उपाय आवर्जून करा, कारण हरतालिका व्रत हे स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वतीच्या पूजेशी संबंधित आहे. हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला केले जातं. या व्रताच्या माध्यमातून स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी, वैवाहिक जीवनासाठी, सुखशांतीसाठी आणि इतर मनोकामनांसाठी प्रार्थना करतात. अविवाहित मुलींसाठी हे व्रत चांगला वर मिळवण्यासाठी फलदायी ठरतं. शिवाय या व्रतात विशेष उपाय केल्यास कठीण इच्छा पूर्ण होऊ शकतात असंही मानलं जातं. जसं धनप्राप्ती, संतानप्राप्ती, वैवाहिक समस्या दूर करणं इत्यादींसारख्या गोष्टी. मग यासाठी कोणते प्रभावी उपाय करता येतील हे सविस्तर जाणून घेऊया. तर सर्वात पहिला उपाय वैवाहिक जीवनात प्रेम आणि सुख वाढवण्यासाठी आहे. या उपायामुळे पतीपत्नीमधील प्रेम वाढतं, घरातील कलह दूर होतात आणि अखंड सौभाग्य प्राप्त होतं. त्यासाठी काय करावं तर हरतालिका व्रताच्या दिवशी तांदळाची खीर तयार करावी आणि माता पार्वतीला नैवेद्य दाखवावा. त्यानंतर पतीला ती खीर खाऊ घालावी. दुसऱ्या दिवशी व्रत सोडल्यानंतर स्वतः नैवेद्य ग्रहण करावा. हा उपाय वैवाहिक जीवनात मधुरता आणतो असं सांगितलं जातं. एवढंच काय तर 11 नवविवाहित स्त्रियांना 16 शृंगाराच्या वस्तू असलेली एक शृंगारपेटी भेट दिली तर हा उपाय वैवाहिक जीवनात सुख वाढवतो असाही विश्वास आहे. एवढंच काय तर या दिवशी आपण आपल्या ओळखीतल्या 5 ज्येष्ठ स्त्रियांना साडी किंवा बांगड्या दान कराव्या. त्यांच्या पायांना स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शिवमंदिरात जाऊन भगवान शिव आणि माता पार्वतीला गुलाब अर्पण केल्यानंही आपल्याला फायदा मिळू शकतो. याचबरोबर भगवान शिव आणि नंदीला मध अर्पण केल्यानंही लाभ मिळतो असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त स्वतः या दिवशी हातानं विडा तयार करावा, भगवान शिवाला अर्पण करावा आणि त्यानंतर हा विडा पतीला खायला द्यावा. यामुळे वैवाहिक जीवनात नक्कीच मधुरता येते असं सांगितलं जातं. त्यानंतर धनप्राप्तीसाठी आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी विशेष उपाय या दिवशी केले जाऊ शकतात. या उपायांमुळे धनधान्य वाढतं, आर्थिक तंगी दूर होते आणि कुबेराच्या खजिन्यासारखी संपत्ती प्राप्त होते असाही विश्वास आहे. त्यासाठी हरतालिकेच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर लाल किंवा गुलाबी गुलाल शिंपडावा आणि 2 मुखी दिवा त्यावर लावावा. दिवा जळून गेल्यानंतर पाण्यात तो विसर्जित करावा. हा उपाय आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी प्रभावी मानला जातो. याही व्यतिरिक्त या दिवशी संध्याकाळी शिवपार्वतीसोबतच देवी लक्ष्मीची पूजा करावी, लक्ष्मी चालिसा वाचावी आणि 11 दिवे मुख्य दरवाजाभोवती ठेवावे. यामुळेही घरात लक्ष्मीचं आगमन होतं असा विश्वास आहे. शिवाय संपूर्ण घरात या दिवशी कापूर जाळून त्याचा प्रकाश दाखवावा. कापुराच्या सुगंधानं घरात सकारात्मकता येते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते असंही सांगितलं जातं. या दिवशी सकाळी लवकर उठून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला केशर मिश्रित दुधानं अभिषेक केल्यानेही भाग्य मजबूत होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं.
एवढंच काय, तर आपण हरतालिकेच्या दिवशी माता लक्ष्मीला शंख, कवडी, मखाना आणि मोती यांसारख्या पांढऱ्या वस्तू अर्पण कराव्या आणि आपली मनोकामना सांगावी. या व्यतिरिक्त लग्न ठरत नसल्यास या दिवशी अविवाहितांनी प्रभावी उपाय करायचे आहेत, ते म्हणजे निर्जला व्रत ठेवणं आणि पूजा करणं. शक्य असल्यास आपण निर्जला व्रत ठेवावं. हरतालिकेच्या दिवशी भगवान शिवाला बेलाची पानं, धोत्रा आणि पांढरे वस्त्र अर्पण करावे. पार्वती मातेची विशेष पूजा करावी. हा उपाय चांगला वर मिळवून देतो अशी मान्यता आहे. आता सामान्यतः इच्छापूर्तीसाठी या दिवशी आणखी काही प्रभावी उपाय करता येऊ शकतात, ते म्हणजे हरतालिका व्रताच्या दिवशी 108 तांदळाचे विशेष उपाय करावेत. हा उपाय अत्यंत प्रभावी आणि कठीण इच्छा पूर्ण करणारा मानला गेलाय. हे 108 तांदळाचे दाणे मुठीत धरून शिवलिंगावर अर्पण करावे. यावेळी आपली इच्छा मनात सांगावी. पूजेदरम्यान शिवलिंगावर तुळशी मंजिरी आणि एक लोटा जल अर्पण करावे. हा उपाय भगवान शिवाला प्रसन्न करतो आणि मनोकामना पूर्ण करतो असं सांगितलं जातं. शिवाय पूजेनंतर ही तुळशी मंजिरी लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावी. यामुळे पैशाची तंगी दूर होते असाही विश्वास आहे. व्रत करताना मंत्र जप करावा. शिवमंत्र जसं शिवपंचाक्षरी मंत्र आणि पार्वती मंत्र जसं ओम उमा महेश्वराभ्याम नमः या मंत्राचा जप करावा, ज्यामुळे इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते असं सांगितले जातं. हे उपाय करताना मात्र मन शुद्ध ठेवावं, पूजाविधी पाळाव्यात आणि तज्ज्ञांचाही सल्ला घ्यावा. हे सामान्य दिसणारे पण हरतालिका व्रताच्या दिवशी केले जाणारे प्रभावी उपाय आहेत, जे तुम्ही सुद्धा हरतालिकेच्या दिवशी करून मनोकामना पूर्ण करण्यास मदत करू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.